नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव उद्यापासून सुरू होतोय आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे दांडिया. सो दांडिया रास मी प्रत्येक वेळी म्हणतो की हा असा एक परफॉर्मन्सचा भाग आहे की तिथे दोन्हीकडे परफॉर्मन्स होत असतात. एरवी जेव्हा आम्ही लोक परफॉर्म करतो तेव्हा बघणारे रसिक फक्त खुर्ची टाकून बसलेले असतात. इथे परफॉर्मन्स होत असतो आणि त्यांच्या एनर्जीला आम्हाला एक एनर्जी मॅच करावी लागते. सो त्यासाठी यावर्षी तयारी कशी आहे की संकल्पला येताना काहीतरी नवीन संकल्प घेऊन यायचा आम्ही ठरवलं होतं. गेल्या वर्षी माझं पहिलं वर्ष होतं, तो मी यू एस एत होतो आणि यू एस एमधनं साहेबांच्या आशीर्वादामुळे तो दांडिया आम्ही छान केला. यंदा मी इथे आहे, माझं हे पहिलं वर्ष. सो दरवर्षी संकल्पला असं असतं की रोज एक प्लेबॅक सिंगर येतो, तो अर्धा पाऊण तास गातो. मी म्हटलं साहेबांना की यावर्षी दहा दिवस आपल्याला कोणतरी अशी जोडी करूया आणि त्या माध्यमातून अनुष्का शिकतोडे, जिला आपण सूरनवा ध्यासनवाच्या माध्यमातून आणि माझ्या हास्यजत्रेच्या बँडमध्ये बघितलं. अबोली अबोली आता फिल्म्स खूप गाते आहे सध्या. तिच्या मला वाटतं तिचं प्लेबॅक सिंगिंग सुरू झाली पांडू या फिल्मपासून आणि त्यानंतर ती आता एक चांगली परफॉर्मर म्हणून स्टेजवर वावरते. त्या कोपऱ्यात सपना बसली आहे हेमंत. मुंबईतल्या प्रत्येक ऑर्गनायझरला असं वाटतं की ती आपल्या स्टेजवर असावी, तर ती आपल्या स्टेजवर आहे यंदा. आणि प्रणव आहे, प्रणव हा यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे, लाखो हिट्स मिळवणारा गायक आहे. सो मी असा समतोल राखला आहे की यूट्यूबर्स जे आहेत ते त्याला ओळखतात, या सगळ्यांना चित्र ध्वनिफितीच्या माध्यमातून, चित्रपटाच्या माध्यमातून ओळखतात. ह्यांचा स्वतःचा एक फॅन क्लब आहे मोठा, यांना फॉलो करणारी लोकं आहेत. आणि अर्थात हास्य जत्रा हा घराघरात पोचलेला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही पण लोकांना जे काय आवडतो त्या त्या सगळ्याचा एक मिलाप करून एक मोठा बँड यावर्षी संकल्पला परफॉर्म करतोय. आणि मला वाटते ही रसिक श्रोत्यांसाठी खूप मोठी पर्वणी आहे की एरवी ते नाच करायला येतात, ह्यावेळेला ते ऐकायलाही येऊ शकतात. म्हणजे ऐकण्यासाठी एक आम्ही एक म्हणतो ना एक पॅकेज घेऊन आलो आहे की तुम्हाला प्लेबॅक सिंगर्सना याची देही याची डोळा ऐकायला मिळेल समोरासमोर. याच्या व्यतिरिक्त जेव्हा मी हे काम करतो तेव्हा माझे खूप मित्र आहेत, म्हणजे माझे मित्र कोणतं अभिजित कोसंबी, अमय दाते, त्यांनाही येऊसं वाटतं. तर ते दहा दिवस पुन्हा ह्यात भर घालायला, म्हणजे आपण असं म्हणू की दुग्ध शर्करा योग म्हणायला हरकत नाही की तेही येणार आहेत. सो हा असा एक भरगच्च पॅकेजचा दांडिया असणार आहे. आणि मी नेहमी म्हणतो की हा एनर्जीचा भाग आहे आणि त्यासाठी आयोजक हा फार महत्त्वाचा घटक असतो. पाठक साहेबांसारखा आयोजक म्हणजे मी काही मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आधी मला ना त्यांच्या एनर्जीला मॅच करावं लागतं आणि त्यानंतर मग दांडिया सुरू होतो. सो आज पण मी बघतोय ना सकाळपासून फाटक साहेब तिथे एका रात्री अडीच तीन वाजेपर्यंत स्वतः उभे होते. सो असा आयोजक जर आपल्या पाठीशी जेव्हा उभा असतो ना तेव्हा खूप मोठं काम करण्याचं धाडस आपल्याला मिळतं. आणि मला वाटतं ते आम्हाला आमचं ते काय म्हणतात ना पाठबळ असल्यामुळे आम्ही एक मोठी झेप मारली यावेळी आणि ती सक्सेसफुल होईल आणि लोक खूप ॲप्रिशिएट करतील अशी आमची खात्री आहे.